नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
लक्ष्मी, मी काय म्हणतो, ए झोपली का लक्ष्मी? लक्ष्मी, लक्ष्मी, अरे बापरे, अरे मेली बिली की काय? हे लक्ष्मी, असं करू नको. ए लक्ष्मी, उठ ग. आता मला कोण म्हणेल भैया मेरे राखी के बंधन कोण निभाना. ए लक्ष्मी, लक्ष्मी, तू अशी मरू नको. हे येशू, हे ख्रिस्त, हे देवांनो, अरे या कळीचं उमलण्यापूर्वी निर्मळ.
चुप! कोणी मला शांतपणे मरू देईल का?
अरे तू जिवंत आहेस अजून?
Surya, TV, VCR, cassette.
ए, किती धक्के देतो मला.
नाही साहेब, या सगळ्या गोष्टींना तुमची पोझिशन वाढेल.
पोझिशन वाढेल.
येस.
वाच वाच पुढे वाच.
हां, झालं तर सोफ्याची कवर्स, पडदे, खिडक्या, दरवाजे.
हां हां, एक एक खिडक्या जरा कशाला?
हो, अहो रूम नंबर 7 आहे ना, त्याची जी खिडकी ती तुटलेली आहे आणि रूम नंबर 11 जो आहे त्याच्यामधला जो दरवाजा आहे ना त्याला वाळवी लागली आहे.
हो बर, हो हो बर, मग असं करूया, असं करूया, त्याच्यावर स्वच्छ चादरी अंथरूया.
काय? ठीक आहे, स्वच्छ चालेल.
जे नाही, स्वच्छ नको.
का?
स्वच्छ कशाला, त्या धुवाव्या लागतील, खर्च कशाला, नुसत्या चादरी अंथरूया.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
लक्ष्मी, मी काय म्हणतो, ए झोपली का लक्ष्मी? लक्ष्मी, लक्ष्मी, अरे बापरे, अरे मेली बिली की काय? हे लक्ष्मी, असं करू नको. ए लक्ष्मी, उठ ग. आता मला कोण म्हणेल भैया मेरे राखी के बंधन कोण निभाना. ए लक्ष्मी, लक्ष्मी, तू अशी मरू नको. हे येशू, हे ख्रिस्त, हे देवांनो, अरे या कळीचं उमलण्यापूर्वी निर्मळ.
चुप! कोणी मला शांतपणे मरू देईल का?
अरे तू जिवंत आहेस अजून?
हो, काही क्षणांची सोबतीण.
अरे वा वा, म्हणजे काय? अरे बापरे, तू काय, ए तू काय विष वगैरे घेतलं काय?
नाही, ढेकणांचं औषध घेतलं.
मग? अरे बापरे, एक काम कर, दोन बोटं तोंडात घालून उलटी करून टाक.
ते जगायचंय कुणाला?
नाही नाही, असं नको म्हणूच लक्ष्मी. अगं स्वतःसाठी नाही, आमच्यासाठी, विवेकसाठी तुला जगायला पाहिजे.
विवेकसाठी, त्या भित्र्यासाठी जो रणभूमी सोडून पळाला.
नाही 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 बाबा, नाही, थांब थांब, मी डॉक्टर घेऊन होतो.
बाय बाय.
डॉक्टर
खबरदार या खोलीतून बाहेर पडलास तर.
का?
या चाकूने माझा गळा कापून.
नाही नाही, तू लांब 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 लांब, मी तुला समजावून सांगतोय. बाई बाई बघ बघ, विवेक रणभूमी सोडून पळालेला नाहीये. त्याला आपल्या बापाने घराबाहेर काढलाय. त्याच्यावर चोरीचा आळ म्हणून त्याला तडीपार करण्याचा प्लॅन होता त्याचा.
काय?
हो हो, म्हणून म्हणतोय. हे बघ हे बघ हे बघ, माझा असा अंदाज आहे की तो कुठेतरी लपून बसलाय. वेळ आली की नक्की परत येईल. चाकू लांब ठेव.
अभिजित, आता माझं काय होणार?
<laughs> तुझं ना आता तू मरणार. 10 मिनिटं झाली, पटकन मर, चल.
अभिजित, मला वाचव रे, मला मरायचं नाहीये.
नाही नाही, शक्य नाही.
मला विवेकची 7 जन्मांची सोबत करायची.
त्यात काय झालं, अजून 6 जन्म शिल्लक आहेत.
कर कर तू माझी थट्टा कर, या कमनशिबी मुलीची थट्टा कर तू, मला वाचव रे.
मी काय म्हणतो लक्ष्मी, तू या बाटलीतनं विष घेतलंस का? मग तू मरणं शक्यच नाही.
का?
तू आपल्या बापाला ओळखत नाहीस. अगं आपल्या बापाने कालच ही बाटली रामूकडनं साबणाने धुवून घेतली आणि त्या विषाऐवजी सरबत ओतून ठेवलं, म्हणजे कोणी सरबत विष म्हणून पिणार नाही.
काय?
भरलं.
हे घे.
हे काय आता पुरे झालं ना, पुरे झालं आता.
अरे तू काहीच खाल्लं नाहीस अजून.
काहीच काय, हे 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 मी खाल्लेलं आहे. आता थोड्या वेळाने मला जेवायला बसवशील तू.
म्हणजे काय निश्चितच?
हे अति होते हे, एवढं खाल्ल्यावर परत जेवण अशक्य आहे.
अरे मगाशी पार्कमध्ये तुला चक्कर आली होती की नाही? आम्हाला दोघींना तुला अक्षरशः धरून आणावं लागलं. आता तुला जेवल्याशिवाय मी मुळीच सोडणार नाही.
त्यापेक्षा मला सक्त मजुरीची शिक्षा का नाही देत तू?
म्हणजे आमचं घर म्हणजे जेल वाटते तुला?
हे आता पुरे ना, का जाऊ मी? जातो.
माझं म्हणणं डावलून जायची आहे हिंमत?
मीरा, ए बाबा, तुला आता सगळं खावं लागणार. ती तुला जाऊ देणार नाही, कारण तिला तिच्या भावाची आठवण झाली.
भाऊ कुठे असतो तो?
नाही अगं, कदाचित जिवंत असेल तो अजून.
म्हणजे?
माझा भाऊ लहानपणीच हरवला होता. माझे वडील माउंट एव्हरेस्टवरती गेले होते त्यांच्या ग्रुप बरोबर, आणि त्याला डाकूंनी पळवून नेलं.
त्याचं नाव विकी होतं.
हो, पण तुला कसं माहित?
तुम्ही भवालीच आहात.
हो
मी सुद्धा भवालीच आहे.
आई, म्हणजे
तू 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 विकीला ओळखतोस?
तू जिवंत आहे? कुठे आहे रे तू?
आई,
विकी कुठे आहे? माझा विकी कुठे आहे रे?
आई तुझ्या समोर बसलाय ग विकी तुझा. आई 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 आई.
नाही, माझा विश्वास बसत नाही.
जरा पुन्हा वाच, पुन्हा
मी तुम्हाला दोनदा वाचून दाखवले नाही आधी, पण आता शेवटचंच.
तिसऱ्यांदा वाच, वाच. हा वाच वाच.
हां, आयटम नंबर 1, डिनर सेट.
एक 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 डिनर सेटची गरज आहे.
काय आहे काय माहिती का साहेब, की तुमच्याकडे ह्या फुटक्या आणि टवके पडलेल्या प्लेटमध्ये जर आपण पाहुण्यांना जेवायला वाढलं तर लोक तुम्हाला नाही मला हसतील.
अरे बाप, हां हो हां बरं, पुढे वाच, पुढे.
झालं तर सुपाचे बाउल्स, नंतर चमचे, काटे, सुऱ्या, TV, VCR, cassette.
हां, ए किती धक्के देतो मला.
काय नाही साहेब, या सगळ्या गोष्टींना तुमची पोझिशन वाढेल.
पोझिशन वाढेल.
येस.
वाच वाच, पुढे वाच.
हां, झालं तर सोफ्याची कवर्स, पडदे, खिडक्या, दरवाजे.
हां हां, एक एक खिडक्या जरा कशाला?
हो, अहो रूम नंबर 7 आहे ना, त्याची जी खिडकी ती तुटलेली आहे आणि रूम नंबर 11 जो आहे त्याच्यामधला जो दरवाजा आहे ना त्याला वाळवी लागली आहे.
हो बर, हो हो बर, मग असं करूया, असं करूया, त्याच्यावर स्वच्छ चादरी अंथरूया.
काय? ठीक आहे, स्वच्छ चालेल का?
जे नाही स्वच्छ नको, स्वच्छ कशाला, त्या धुवाव्या लागतील, खर्च कशाला, नुसत्या चादरी अंथरूया.
ठीक आहे.
हा तू असं कर, एक काम कर, ते पुढचे 3 आयटम आहेत ना ते सगळे कॅन्सल कर आणि निम्म्या वस्तू घेऊन ये.
काय काय? हां ठीक आहे, आणतो ना मी.
हां,
मला पैसे द्या.
कोण? मी? पैसे
हो, हसताय का? पैसे द्या.
पैसे नाहीत माझ्याकडे, माझ्याकडे पण नाहीत.
माझ्याकडे पण नाहीत. हे बघा, या सर्व गोष्टी फुकटात द्यायला माझा सख्खा बाप पण तयार होणार नाही.
या वस्तू फुकटात कशा मिळवायच्या हे शिकवलेलं नाहीये का मी तुला?
पण हे काय बटाटे आहेत का साहेब? अहो TV, VCR झालंच तर ते डिनर सेट.
तू घेऊन ये जा.
तुम्ही असं का नाही करत?
काय?
मला एखादी बंदूक द्या, मी बुरखा पांघरतो आणि अख्खं दुकान लुटून आणतो कुठूनही.
कशाला? हा, हे चांगलं, ही idea चांगली.
Thank you, thank you.
म्हणजे तुमच्या तरुण मुलांना लुटालूट, जाळपोळ, खून, मारामाऱ्या याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही का रे? या वस्तू कशा आणायच्या फुकटात ते मी शिकवतो तुला. उठून उभा राहा आधी.
मी उभाच आहे साहेब.
अरे हो, मी बसलोय ना का?
हां,
चल जाऊया, चल जाऊया, चल जाऊया म्हणतो ना.
नाही पण मी काय म्हणतो, नाही पण माझं तर जाऊया आपण.
हा चल.
कौन?
भिकाजी सेठ आए हैं. ओए ओए, उन्हें सीधे अंदर भेज दो. <laughs>
सत श्री अकाल सरदारजी.
सत श्री अकाल, सत श्री अकाल. आइए आइए, बैठिए. भिकाजी सेठ, बैठिए बैठिए.
कैसा है?
हाँ ठीक हूँ, बिल्कुल ठीक हूँ.
मॅनेजर बाबूराव. अरे बस ना, बस बस.
हाँ नमस्ते, आइए आइए, बैठिए बैठिए. भिकाजी सेठ, आप ही की कंपनी है, लेकिन बहुत दिनों के बाद याद किया है आपने. <laughs>
हे म्हणजे कसं झालं, चोरावर मोर तसं झालं.
ओ तेही बरोबर आहे म्हणा. त्याचं काय आहे माहितीये, आम्ही आमच्या धंद्यात रात्रंदिवस इतके बिझी असतो, काय विचारू नका. हा बरं, काय घेणार? चहा, coffee, lassi, ice cream, milkshake, cold drinks, काय काहीतरी घ्या.
सगळं आणलं तरी चालेल.
हाँ ऑपरेटर, आप पहले दो चाय भेज देना, उसके बाद 10-10 मिनट में coffee, lassi, ice cream, milkshake और कोल्ड ड्रिंक्स. हाँ, खुश?
वा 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 सरदारजी, तुम्हाला खरं सांगू का, तुमच्यासारख्या लोकांची या देशाला गरज आहे.
हा. होय होय भिकाजी शेठ, तुम्ही तर आमचे खरे हितचिंतक आहात. तुम्ही जेव्हा जेव्हा इथे आलात तेव्हा तेव्हा माझा दोन पैशाचा फायदाच झालेला आहे.
काय सरदारजी, बाकी कसं काय, धंदा पाणी वगैरे व्यवस्थित चाललंय ना?
अहो भिकाजी शेठ, काय सांगू, जेव्हापासून कुवेतमध्ये तोफा उडाल्या ना तेव्हापासून आमचा धंदा असा पार बुडाला आहे, तो अजून वर आलेला नाही.
काळजी करू नका तुम्ही, अजिबात काळजी करू नका, कारण बुडणाऱ्यांना वाचवणं हा आमचा धंदाच आहे.
होय होय भिकाजी शेठ, मला माहित आहे तुम्ही माझा फायदाच करणार. ऑपरेटर, इडियट, चहा कुठे आहे, कॉफी कुठे आहे? You damn fool, ओरडू नकोस, ऐकू येत आहे मला. काय 10 मिनिटं झाली नाही अजून? चॉप, कॉफी पाठव, चहा पाठव, लस्सी, आईस्क्रीम सगळं पाठव. 5-5 मिनिटांनी पाठवत जा. ओके? सॉरी सॉरी भिकाजी शेठ, हा नवीन सेक्रेटरीने एकदम तंग करून ठेवलाय बघा मला.
अहो, धर्मपत्नीलाच सेक्रेटरी बनवल्यावर हे असं होणार.
अहो अहो भिकाजी.
Bhikaji Rao Crorepati.